श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या जीवन आहे सुंदर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आलेलो आहोत आम्ही श्री क्षेत्र मांदळी येथे दर्शनासाठी. तर बघा छान अशा तुळशीच्या माळा आहेत इकडं. आणि आता थोडेसे पेढे प्रसाद घेणार आहे. इथे येणारा प्रत्येक भक्त बघा काही ना काही दान अन्नदानाच्या स्वरूपात देत असतो. तर आम्ही पण शे साबुदाणा शेंगदाणा असं थोडं थोडं घेतलं दान करण्यासाठी. आणि आता निघालो आम्ही दर्शनाच्या रांगेला. तर आल्या आल्या अगोदर इथं छान अशा गावरान गायी आहेत बघा. सगळ्यात अगोदर या गोमातेचं दर्शन घ्यायचं. मस्त पांढऱ्या शुभ्र गावरान गाई छान वाटतं पाहिल्यानंतर. त्यांचं दर्शन घेऊन पुढे आम्ही निघालो दर्शन रांगेकडे. सरळ आतमध्ये गेल्यानंतर अशा दर्शनाच्या इथून रांगा लागलेल्या असतात. आम्ही मध्येच गेलो होतो त्यामुळे एवढी काय गर्दी नव्हती. तिथं अगोदर महादेवाचं मंदिर आहे, महादेवाची पिंड ते, तर तिथलं अगोदर दर्शन घेतलं आम्ही आणि पुढे निघालो. लालगीर बुवा संजीवन समाधी मंदिर, इथं महाराज आहेत आतमध्ये. आतमध्ये काही शूटिंग घेता येणार नाही. तर अगोदर बाहेर इथे एक अन्नपूर्णा माता समाधी म्हणून आहे, तिथं दर्शन घेतलं अन्नपूर्णा मातेचं आणि सरळ पुढे निघालो. आम्ही सगळ्या लेडीज गेलो होतो. सगळे दर्शन रांग मोकळीच आहे आज एकदम. दोन तीन दिवसांपूर्वीचा व्हिडिओ आहे. एकादशी दिवशी तर खूप गर्दी असते बघा. आल्या आल्या समोर गाय आणि तिचं छान असं वासरू, एकदम ममता मातृत्वाचं रूप दिसलं आल्या आल्या अगोदर. तर या पुढच्या स्क्रीनमध्ये महाराजांचं दर्शन होतं. तर थोड्या वेळात मी स्क्रीनचं शूट घेईल. इथं महाराजांच्या पादुका ठेवलेल्या आहेत बघा बाहेर दर्शनासाठी, आत्मगिरी महाराजांच्या पादुका. आणि मांदळी इथं त्यांचंच मंदिर आहे. इथं एक नवीन मंदिराचं बांधकाम चाललेलं आहे बघा आता. पहिलं जुनं मंदिर आहे, असं बांधकाम होणार आहे ते पूर्ण झाल्यानंतर. अर्ध्यात आलेलं आहे बांधकाम, एकदम छान वाटण पूर्ण झाल्यानंतर. सगळा परिसर छान फिरून पाहिला दर्शन झाल्यानंतर. आणि पुन्हा इथं गाय आणि वासरू तिथं आलो. तर बघा या स्क्रीनमध्ये महाराजांचं दर्शन तुम्ही करू शकताय. एवढं सुबक मनमोहक हे गाय आणि वासराची मूर्ती आहे ना, अगदी खरोखर वाटते. इथं महाराजांचं दर्शन होते बघा. कितीतरी दिवसांपासून अन्न पाणी न घेता हे महाराज असेच आहेत आणि सदैव नामस्मरण चालू आहे. यावरूनच कळतं की नामस्मरणामध्ये किती ताकद असते. त्यानंतर इथं आम्ही महाप्रसाद घ्यायला आलो.
प्रत्येक दिवशी जेवढे भक्त येतील तेवढ्यांना महाप्रसाद असतो. बघा छान असा हा प्रसाद घेतला आणि पुढे निघालो आम्ही. जाता जाता कर्जत हे गाव लागतं, कर्जत तालुका आहे आमचा. तर तिथं गोदड महाराजांचं मंदिर आहे, तिथं दर्शनासाठी आम्ही गेलो होतो. या मंदिरामध्ये तेहतीस कोटी देव आहेत असं म्हणतात. तर बघा त्या महाराजांच्या समोरच सगळ्या देवांचे ते पितळी मूर्ती आहेत. ते तेहतीस कोटी देव असतील बहुतेक. छान मंदिर आहे, एकदम मस्त वाटलं बघायला. तर आता पुढं गोदड महाराजांच्या काही जुन्या स्मृती इथं जतन करून ठेवलेल्या आहेत बघा काचेमध्ये. त्यांचा अंगरखा पण आहे, महाराजांचा अंगरखा बघा. सतराव्या शतकातील महाराजांचा अंगरखा एकदम जतन करून ठेवलेला आहे त्या काळातला. इकडे त्यांच्या जपमाळा, पादुका असं बरंच सामान ठेवलेले. संत सद्गुरू गोदड महाराज, मस्त असं चित्र काढलेले बघा यांचं. पांडुरंगांचे निश्चिम भक्त होते ते. कर्जतमध्ये मंदिर आहे. हा बघा पुन्हा त्यांचा दाखवते एकदा अंगारका. आणि हे ग्रंथ महाराजांनी त्या काळात लिहिलेले व्यवस्थित असे जतन करून ठेवलेले त्यांच्या ट्रस्टने. आता आपण हे वाचू शकत नाही, ही लिपीच वेगळी, मला वाटतं मोडी लिपी म्हणतात त्याला. त्या काळातलं ज्ञान आहे पण आपल्याकडे ती ग्रहण करण्याची ताकद आत्तासुद्धा नाही. एवढे विद्वान लोक पूर्वी जुन्या काळात होऊन गेले. तर कर्जतचा रथ रथयात्रा आता लवकरच येते. छान असा हा रथ आहे, खूप मोठी यात्रा असते इथं. त्यानंतर आलो आम्ही श्री क्षेत्र श्री क्षेत्र राशीन येथे, जे की आमचं माहेर आहे. पहिलं आम्ही शाळेत आल्यानंतर रोज इथं देवीचं दर्शन घ्यायचो. बघा मंदिर छान असं एकदम सुंदर मंदिर आहे. मला तर जगातल्या सगळ्या मंदिरांपेक्षा हे मंदिर छान वाटतं, कारण आम्ही इथं कायम यायचो. ह्या हलत्या दीपमाळा आहेत. जसं विजयादशमी दिवशी ह्या दीपमाळा हलतात. बघा छान असं मंदिरात आतमध्ये प्रवेश केला. आज राशींच्या आई जगदंबा देवीचं दर्शन पण होणार आहे आपल्या व्हिडिओमधून. व्हिडिओ छान असा होणार आहे, त्यामुळं कंटिन्यू राहा व्हिडिओला. ही आहे राशींची आई जगदंबा, यमाई देवीसुद्धा म्हणतात तिला. मस्त असं दर्शन झालं जगदंबा देवीचं, छान वाटलं, एकदम मन प्रसन्न झालं. आणि पहिले दिवस आठवले की रोज दर्शन घ्यायला भेटायचं, पण आता कधी कितीतरी दिवसांतून देवीचं दर्शन होते. हे कल्लोळ आहे देवीचा. देवीच्या जे रोजचं स्नान असतं, देवीची महापूजा, ते सगळं पाणी यातमध्ये येतो. आम्ही पहिलं आलं ना यातमध्ये आत आतमध्ये उतरायचो, आता सगळं पॅक करून टाकलेले ते. एकदम पूर्ण दगडी बांधकाम आणि सगळं जुनं जुन्या काळातलं एकदम छान आहे. बघा किती कोरीव काम आहे. ओवऱ्या म्हणतात याला. बाहेरच्या साईडला ह्या ओवऱ्या आहेत देवीच्या. काही देवीचे कार्यक्रम हे असले तर या साईडने केले जातात. पूर्ण मंदिराला गोल येडा घातला आणि आता आम्ही पुढं निघालो.
शेवटचं गाव म्हणजे सिद्धटेक. सिद्धटेकचा गणपती करून आम्ही आता घरी जाणार आहोत. सिद्धिविनायक मंदिर सिद्धटेक इथं आलो आहे. अष्टविनायकांपैकी एक गणपती बाप्पा आहे हा. आता इथं काही शूट घेता येत नाही जास्त आतमध्ये. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बघा किती छान असं दगडी बांधकाम आहे इथं सुद्धा. आता बाप्पांची मूर्ती दाखवता येणार नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.